नमस्कार मित्रांनो, माझं नाव जगन आहे. engel adyatmik vicyardhara या संस्थेच्या माध्यमातून सर्व सभासदांना भरपूर अशी रोजगाराची संधी घेऊन आलो मित्रांनो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही रोज सोशल मीडियावर जर आपला टाइमपास करत असाल तर थांबा. दुसऱ्याची लाईफस्टाईल बघून तुमच्या आयुष्यातली लाईफस्टाईल बदलणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला वेगळं काहीतरी करावं लागेल. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त तुम्ही 100 रुपये खर्च करून रोजच्या 1000 रुपयाची इन्कम करू शकता. म्हणजे महिन्याचे 30,000 रुपये तुम्हाला मिळण्याचे 100% चान्सेस आहेत मित्रांनो. आता तुम्ही बोलाल बाबा असं काय करावं लागेल, तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, हा युनिटी बिझनेस आहे. येणारा काळ हा युनिटी बिझनेस आहे मित्रांनो. एकत्र येऊन एक धंदा करायचा काळ आहे मित्रांनो. इथे कुठल्या प्रकारचे तुम्हाला प्रोडक्ट विकायचे नाही, कुठल्या प्रकारचे तुम्हाला हेल्पलाईन नंबरला कॉल करा आणि संस्थेचे सभासद व्हा आणि रोज.